न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सावळीविहीर बुद्रुक येथील इंदिरानगर वॉर्ड नंबर 2 विभागात वीर एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावळीविहीर गावचे विद्यमान सरपंच उमेश जपे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, सावळीविहीर गावचे police पाटील सुरेश वाघमारे उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत सदस्य दिलीप गायकवाड, प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि वीर एकलव्य संघटनेचे उत्तर Maharahashtra अध्यक्ष विलास पवार, माधव माळी, बाळासाहेब बर्डे, कचरू बर्डे आदी उपस्थित होते. वार्ड नंबर 2च्या विकासासाठी सदैव कार्यरत राहील अशी ग्वाही सरपंच उमेश जपे यांनी देऊन घरकुलापासून कुणीही वंचित राहणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळेस बोलताना दिली आहे. अब के बार मोदी सरकारचा नारा यावेळेस देण्यात आला. सर्व महिलांना यावेळी महिला दिनाच्या आणि एकलव्य जयंतीच्या शुभेच्छा बाळासाहेब जपे यांनी दिल्या.
एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा.
बुद्रुकमध्ये वीर एकलव्य जयंती समाजाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी साजरी केलेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. या ठिकाणी सरपंच माननीय उमेश जपे पाटील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य दिलीपराव गायकवाड, गावचे police पाटील श्री सुरेशराव वाघमारे, या ठिकाणच्या सर्व महिला आणि सर्व तरुण कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये वीर एकलव्यांची जयंती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि सर्वांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी या ठिकाणी आज जागतिक महिला दिन पण आहे, अतिशय उत्स्फूर्तपणे आपल्या गावात संपन्न झालेला आहे. सर्वांच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध, जय कर्मवीर.
सहभागी झालो. आपल्या गावामध्ये आज जागतिक महिला दिन उत्साहात साजरा झाला, त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला आणि वीर एकलव्यांची जयंती इथे साजरी होत आहे.
सगळ्या आदिवासी बांधवांना या जयंतीनिमित्त मी ग्रामपंचायतच्या वतीनं, माझ्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि सगळ्या आदिवासींना सांगतो, पुढच्या वर्षीपर्यंत सरपंच या नात्यानं तुमचं एकाचही घरकुल पडलेलं दिसणार नाही असं आश्वासन तुम्हाला देतो. सगळ्यांची घरं पूर्ण होतील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. तुम्हाला परत एकदा शुभेच्छा.
आनंदात साजरा करत आहोत. महिला भगिनी, तरुण युवक मंडळ कुठलाही गालबोट न लावता आपण या जयंतीचा आदर करायचा आहे. आणि डीजे वाजवताना बी एकमेकाला लोटणं बिटणं काय पद्धत करू नका. आणि हाच आपल्या गावचा विकासाचा ठरवून आपण या जयंतीला शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की, एकलव्य की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास पवार यांनी केले. प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते महेंद्र गायकवाड, स्वप्नील पवार, दीपक पवार, फकीरा पवार, शांताराम खुरासने, पोपट माळी, अशोक माळी, सार्थक सोनवणे, श्याम पवार, रतन गोडगे, अनवर पठाण, संतोष भालेराव, विनोद कोतकर, तानाजी सोनवणे, विशाल माळी आणि असंख्य महिला आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.